आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मागील 5 ते 6 दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली होती. मात्र प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नव्हता. मात्र अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची माहिती देण्यामध्ये आली असून अखेरकार आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील साधारणतः 33 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आलेला आहे. या ठिकाणी आता पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यासाठी खूप विलंब झाला होता आणि विलंब होण्याचं देखील कारण या ठिकाणी समोर आलेलं होतं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पंचनाम्याचा अहवाल सादर झाला नव्हता, त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमवण्यास या ठिकाणी उशीर झाला होता. मात्र अखेरकार सर्व जिल्ह्यांचे नुकसानीचे पंचनामे सरकारकडे या ठिकाणी आता सादर करण्यामध्ये आले आहेत. म्हणजेच की अहवाल आता सरकारकडे सादर करण्यामध्ये आला असून आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून आजपासून रक्कम जमा होण्यास सुरुवात होत आहे. राज्यातील साधारणतः 33 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून आता आज काही जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की आज काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती, उद्या काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आणि परवा दिवशी काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती, अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती टप्प्याटप्प्याने आता रक्कम जमा होणार असून आज सरकारच्या माध्यमातून काही जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत, सविस्तर जिल्ह्यांची नावे मी वाचून दाखवणार आहे. आणि या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं तर येत्या 3 ते 4 तासामध्ये तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि सरकारच्या माध्यमातून आता दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवरती अजून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता पीक विमा आणि नुकसान भरपाईचं नव्हे तर PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा देखील 8वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि याबद्दलची अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक पाहत चला. अखेरकार आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे अद्याप देखील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नव्हता. मात्र अखेरकार आता कसल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याचे आदेश हे सरकारच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना देण्यामध्ये आले असून आजपासून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे. राज्यातील साधारणतः 33 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला आहे. आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार, सविस्तर जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सुरुवातीलाच आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आता बघा, सरकारच्या माध्यमातून गेले 4 ते 5 दिवस झाले या ठिकाणी पैशांचे वितरण सुरू असल्याची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली होती. मात्र प्रत्यक्षामध्ये जर पाहायला गेलं तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपयासुद्धा जमा झाला नव्हता आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती तुटपुंजी रक्कम या ठिकाणी जमा झाली असल्यामुळे सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी आपल्याला बघायला मिळत होती. आणि त्यातच आज अत्यंत महत्त्वाची बातमी आली असून आता पुन्हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून राज्यातील 33 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पूर्णपणे रक्कम जमा करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यामध्ये आला आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आणि PM किसान योजनेचा 21वा हप्ता देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकर जमा करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला आहे. दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली होती. त्यानुसार हप्ता आता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आणि PM किसान योजनेचा 21 हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होईल ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये आता पहिला जिल्हा बीड आहे. जर तुम्ही बीड जिल्ह्यातून असाल तर येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती आता रक्कम जमा होणार आहे. जर आज पैसे जमा झाले नाही तर उद्या होतील, जर उद्या जमा झाले नाही तर परवा दिवशी जमा होतील. कारण की आज काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती, उद्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती अशा पद्धतीने अखेरकार आजपासून रक्कम जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सुरुवातीलाच बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बळीराजाची दिवाळी गोड, बीड जिल्ह्याला मिळाले 577 कोटी रुपये, 8 लाख बाधित शेतकऱ्यांना मिळणार मदत, अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की सरळ आणि सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 577 कोटी रुपयांचा निधी जमा करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली असून आता बीड जिल्ह्यातील 8 लाख बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार असल्यामुळे आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची दिवाळी या ठिकाणी गोड होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण बघणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याची अपडेट समोर आली आहे. शेतकऱ्यांची दिवाळी गोड, आंबा काजू नुकसान भरपाईची 90 कोटी विमा रक्कम वितरण सुरू, पालकमंत्री नितेश राणे यांनी ही माहिती दिली आहे. म्हणजेच की अखेरकार आता सिंधुदुर्ग देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता सिंधुदुर्ग देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा या ठिकाणी सातारा आहे. लक्षपूर्वक पाहत चला. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांविषयी शासन संवेदनशील, येणारा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ जमा करण्यामध्ये यावा असे निर्देश सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री देसाई यांनी सर्व अधिकाऱ्यांना दिले असून आता तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की आता अखेरकार सातारा देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, चौथा जिल्हा या ठिकाणी आता धाराशिव आहे. लक्षपूर्वक पाहत चला. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मिळणार दिलासा, धाराशिव जिल्ह्याला अतिवृष्टी नुकसान भरपाईचे 292 कोटी रुपये मंजूर अशा पद्धतीची ही बातमी असून आता धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. एकूण 4,04,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम आता पूर्णपणे जमा करण्यामध्ये येणार असून आता धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तब्बल 292 कोटी रुपयांचा निधी हा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती डायरेक्ट आता जमा करण्यामध्ये येत आहे. डेबिटच्या माध्यमातून पूर्णपणे रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आधार कार्ड ज्या बँकेला लिंक आहे अशा बँकेच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता दिवाळी या ठिकाणी सण हा गोड होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता लातूर जिल्हा आहे. बघा, लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती 202 कोटी 38 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मान्यता देण्यामध्ये आले असून आता लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरीप्रमाणे रक्कम जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी 18,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 27,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 36,000 रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार रकमेचे वितरण सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा या ठिकाणी परभणी आहे. परभणी देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी सरकारच्या वतीने या ठिकाणी मंजुरी देण्यामध्ये आली असून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 245 कोटी 64 लाख रुपयांचा निधी हा आता वितरित करण्यामध्ये येत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता नांदेड जिल्हा आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 28 कोटी 52 लाख रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये येत आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी 6 कोटी 29 लाख रुपये, त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 3 कोटी 18 लाख रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा या ठिकाणी चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. मात्र आता सरकारकडून या ठिकाणी शेतकऱ्यांना दोन अर्जंट कामे करण्याचे देखील आव्हान करण्यामध्ये आले आहे. आता कोणती दोन कामे करायची आहेत लक्षपूर्वक पाहत चला. ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. कारण की ही जी पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम आहे ती फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करा. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर कसलीच काळजी करण्याची काहीच गरज नाही. मात्र जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घ्या, कारण की फार्मर ID असलेल्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून रक्कम जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो बघा, आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जालना देखील जिल्हा पात्र या ठिकाणी करण्यामध्ये आला असून आता जालना जिल्ह्यातील अंबड, भोकरदन, बदनापूर, घनसावंगी, परतूर, मंठा आणि जाफराबाद या 8 तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील अखेरकार आता रक्कम जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी औसा, निलंगा, रेणापूर, चाकूर, देवणी, जळकोट, शिरूर आणि अनंतपाळ, त्याचबरोबर अहमदपूर आणि उदगीर या देखील तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस, मोहोळ या ठिकाणी मोहोळ आणि माढा, त्याचबरोबर करमाळा देखील तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. आणि आता फक्त पीक विमा आणि नुकसान भरपाईच नव्हे तर PM किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि आता नमो शेतकरी योजनेच्या आणि PM किसान योजनेच्या हप्त्याकरिता सर्व शेतकऱ्यांना eKYC करण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये आले आहे. आता नेमका PM किसान योजनेचा या ठिकाणी 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता कधी मिळणार ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी पेपरची अतिशय महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना दिवाळीपूर्वीच मदत, शेतकऱ्यांना दिवाळीला मिळणार आधार, 21 हप्ता जमा करण्याची हालचाली सुरू, अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता नेमका हप्ता कधी जमा होणार तर बघा, देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांच्या नजरा सध्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याकडे लागल्या असून हा हप्ता आता दिवाळीपूर्वीचा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये आले आहेत. म्हणजेच की त्या 2 ते 3 दिवसांमध्ये हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. आणि PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा देखील 8वा हप्ता म्हणजेच की 21व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे 2000 रुपये अशा पद्धतीने आता 4000 रुपये लवकरच जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यामध्ये आली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून अजून काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता या ठिकाणी 406 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास देखील मंजुरी देण्यामध्ये आली असून यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना आणि हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 406 कोटी रुपयांचा निधी जमा करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना आणि हिंगोली देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि पुढचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर त्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचा जिल्हा आणि तालुका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अखेरकार या ठिकाणी आता सर्व जिल्ह्यांचे नुकसानीचे पंचनामे म्हणजेच की पंचनाम्याचे जे अहवाल आहेत ते सरकारकडे सादर करण्यामध्ये आले असून अखेरकार आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असून आज काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती, उद्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती अशा पद्धतीने आता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड होणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.